आज मी तुम्हाला अगदी ढाबा स्टाईल शेवभाजी कशी बनवायची ते सांगणार आहे आणि महत्त्वाचं म्हणजे काही सिक्रेट टिप्ससुद्धा सांगणार आहे, तुमच्याशी शेअर करणार आहे. चला तर मग आपण अजिबात वेळ वाया न घालवता आपल्या मसाला शेवभाजीला सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर काय केलं, मी गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये 2 पळी तेल घातलेलं आहे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घातली. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये नंतर आपण जे आहे 1 चमचा ते अर्धा चमचा जिरे घातलेले आहे. त्यानंतर 1 चमचा लसूण कुटून घेतलेला होता, म्हणजेच की 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या ज्या आहेत त्या कुटून घेतल्या होत्या, त्या घालून घेतल्या. छान लसूण जो आहे भाजून घेतला, त्यामध्ये तेलामध्ये फ्राय करून घेतला. इकडे मीडियम साईजचे 2 कांदे जे आहे एक जे एकदम असे बारीक बारीक कट करून घेतलेले होते ते घालून घेतले. कांदा छान तळला की त्यामध्ये आपण नंतर टोमॅटो घालूया. तर कांदा किती तळायचा, तर अजिबात खूप असा गाळ होईल इतका अजिबात नाही तळायचा, फक्त हलका गुलाबी कलर येईल इतकाच आपल्याला कांदा तळायचा आहे. त्याने काय होतं, छान असा क्रिस्पीपणा राहतो आणि खूप गाळ असा कांदा लागत नाही. हेच ती ढाबावाले लोक असतात, हीच ती ट्रिक वापरत असतात. त्यानंतर इकडे जो आहे एक मीडियम साईजचा बारीक टोमॅटो कट करून घातला होता, त्यावर अर्धा चमचा मीठ घातलं होतं. ती क्लिप घेता नाही आली तर तुम्ही ॲडजस्ट करा. त्यानंतर जे आहे टोमॅटो छान असा रोस्ट करून घेतला, टोमॅटोसुद्धा छान असा तळून घेतलेला आहे तेलामध्ये. आणि इकडे आपण आता ते होते आपलं तळून, तोपर्यंत इकडे मसाला बनवूया. 1 चमचा लाल काश्मीरी मिरची पावडर घेतली, पाव चमचा हळद घेतली, अर्धा चमचा धने पावडर आणि पाऊण चमचा म्हणजे 1 चमचाला थोडंसं कमी गरम मसाला घेतला. तर हे सर्व जे आहे वाटीमध्ये घालून घेतलं आणि त्यामध्ये थोडं पाणी घालून त्याचं जे आहे आपल्याला घोळ बनवायचा आहे किंवा बॅटर बनवायचं आहे छान असं. त्याने काय होतं, छान कलर येतो शेवभाजीला. आणि हीच तीच एक स्पेशल ट्रिक आहे किंवा ते ढाब्यावाले लोक वापरतात ती ही ट्रिक आहे. त्याने काय होतं, त्यांच्या शेवभाजीला कलरसुद्धा खूप असतो आणि टेस्टीसुद्धा तेवढीच लागली. त्यानंतर छान असं बाइंडिंगसाठी 1 चमचा बेसन पीठ घालूया. तर बेसन पीठ रोस्ट होईल ते 1-2 मिनटं आपण त्याला छान भाजून घेऊया. त्यानंतर आपलं जे मिरचीचं आपण जे बॅटर बनवलेलं होतं मसाल्यांचं ते घालून घेतलं आणि छान 1 मिनटं परतून घ्यायचं आहे. त्याला मसाले छान हलके हलके रोस्ट झाले पाहिजे तेलामध्ये आणि कन्सिस्टन्सी जी आहे छान अशी थिक झाली पाहिजे. तर तितकं आपल्याला त्याला करून घ्यायचं आहे. तर सगळं जे आहे आपल्याला मीडियम फ्लेमवरच करायचं आहे, लो टू मीडियम फ्लेमवर, खूप हाय फ्लेम अजिबात नाही करायची आहे. त्यानंतर थोडंसं पाणी घालूया. तर मी जे मसाल्यामध्ये वाटीमध्ये मसाला बनवला होता त्याच वाटीने मी 3 चमचे पाणी घातलेलं आहे आणि वाटीने म्हणाल तर पाव वाटी मी पाणी घातलेलं आहे, कारण आपण बेसन पीठसुद्धा घातलेलं होतं. तर छान शिजण्यासाठी मी इकडे पाणीसुद्धा घातलेलं आहे. तर आता आपण आपल्याला जितकी भाजी बनवायची आहे त्या प्रकारे कन्सिस्टन्सीच्या हिशोबाने मी वाटीने म्हणाल तर 1.5 वाटी पाणी घातलेलं आहे आणि ग्लासने म्हणाल तर पाऊण ग्लास पाणी घातलेलं आहे. छान एक उकळ येऊ देऊया, अजिबात काहीच घाई नाही करायची, फक्त एक उकळ. आणि थोडीशी कसुरी मेथीसुद्धा घातलेली आहे क्रश करून छान हातावर. आणि कलर बघा तुम्ही, एकदा अगदी ढाबा स्टाईल असा कलर आलेला आहे आणि उकळसुद्धा छान आलेली आहे. आणि तुम्ही पाहू शकता बाइंडिंगसुद्धा छान आलेलं आहे. तर हीच ती ट्रिक आहे जी ढाब्यावाले लोक वापरतात आणि त्यांची शेवभाजी अगदी टेस्टी लागते. आपल्याला नेहमी वाटतं की अशी घरी का नाही बनत, तर काही ट्रिक्स आणि टिप्स फॉलो केल्या तर तशी भाजी घरीसुद्धा नक्कीच बनवू शकते. आता आपण यामध्ये शेव घालून घेऊया. तर इकडे मी मसाला शेव घेतलेली होती, तर एक अर्धी वाटी शेव घेतलेली होती. थोडी थोडी करून घालूया, जास्त अजिबात नाही घालायची, कारण ग्रेव्हीची सुद्धा छान चव लागली पाहिजे आणि शेवसुद्धा लागली पाहिजे. त्यामुळे शेव जी आहे प्रमाणातच घालायची. आणि अशा प्रकारे आपली छान अशी खमंग शेवभाजी तयार आहे. अगदी हॉटेल स्टाईल भाजी आहे. आणि थोडीशी कोथिंबीरसुद्धा घालूया छान टेस्ट येण्यासाठी. अशा प्रकारे जे आहे मसाला शेवभाजी तयार झालेली आहे. नेहमी नेहमी भाजी काय बनवायची हे सुद्धा सुचत नाही, तर हा ऑप्शन जो आहे एकदम बेस्ट आहे. कमी वेळामध्ये, कमी साहित्यामध्ये आणि कमी मेहनतीमध्ये एकदम झक्कास अशी शेवभाजी नक्की बनवून पहा. रेसिपी कशी वाटली शेअर करून सांगा, कमेंट करून सांगा, लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा.